राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी कर्मचारी समायोजन कृती समितीचे अमरावती जिल्हा शाखेच्या वतीने 16 नोव्हेंबर 2023 रोजी आपल्या 9 मागण्यांना घेऊन थाळीनाद आंदोलन करण्यात आले. अमरावती जिल्हा परिषदेच्या समीप NHM अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यास कर्मचारी अधिकारी यांना शासन सेवेत नियमित पदावर थेट समायोजन करण्यात यावे, तसेच प्रलंबित मागण्यांची पूर्तता करण्यात यावी या मागणीला घेऊन गुरुवारी राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी कर्मचारी समायोजन कृती समितीच्या वतीने गुरुवारी थाळीनाद आंदोलनाच्या माध्यमातून केंद्र सरकार व राज्य सरकार तसेच जिल्हा प्रशासनाचे यावेळी लक्ष वेधण्यात आले. या दरम्यान अमरावती जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यपालन अधिकारी संतोष जोशी यांना निवेदन सादर करण्यात आले. NHM कृती समितीच्या वतीने यावेळी NHM अंतर्गत कार्यरत सर्व अधिकारी व कर्मचारी यांना शासकीय नियमाप्रमाणे अर्जित रजा व वैद्यकीय रजेचा तात्काळ लाभ देण्यात यावा अशी यावेळी निवेदन देत मागणी करण्यात आली. यासोबतच अमरावती येथे जिल्हाधिकारी कार्यालयात अपर जिल्हाधिकारी तसेच प्रभारी जिल्हाधिकारी सूरज वाघमारे यांना सुद्धा निवेदन सादर करण्यात आले. तसेच गेल्या 23 दिवसापासून आमचे आंदोलन सुरू असून यावेळी दीपावलीचे पर्व असल्याने भाऊबीजेच्या निमित्ताने आम्हाला ओवाळणी म्हणून आमच्या मागण्यांना घेऊन आपण केंद्र सरकार व राज्य सरकारकडे आमच्या मागण्यांना घेऊन पत्राचार करावा अशी मागणी करीत या दरम्यान बहिणींच्या नात्याने प्रभारी जिल्हाधिकारी सूरज वाघमारे यांना NHMच्या महिला अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने यावेळी औक्षण करण्यासह ओवाळण्यात आले. निवेदन सादर करताना NHM अंतर्गत कार्यरत सर्व अधिकारी कर्मचारी यांना ESIC योजनेचा लाभ त्वरित देण्यात यावा अशी भूमिका स्पष्ट करीत यावेळी जिल्हा प्रशासनाला निवेदन देत आंदोलकांच्या वतीने लक्ष वेधण्यात आले. NHM अभियान कंत्राटी अधिकारी कर्मचारी समायोजन कृती समितीचे समन्वयक प्रीती पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार, मी प्रीती पवार, आरोग्य सेविका, उपकेंद्र मालखेड. येत्या 25 तारखेपासून आम्ही इथे जिल्हा परिषद समोर आंदोलनाला सहभागी आहोत. संपूर्ण NHM कर्मचारी आम्ही संपात सहभागी आहोत. आमच्या दोनच मागण्या आहेत, एक कायम करा आणि दुसरी समान काम समान वेतन. या दोनच मागण्यांसाठी गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही इथे आंदोलनात सहभागी आहोत. गेल्या इतक्या दिवसापासून आम्ही सहभागी असूनही शासन याची दखल घेत नाहीये. म्हणूनच आम्ही आज थाळीनाद केला आहे की शासनाचे आज कान उघडले पाहिजे, त्याच्यापर्यंत आमचा ह्या NHM कर्मचाऱ्यांचा आवाज गेला पाहिजे. आणि दुसरा उपक्रम आम्ही असा केला की जेवढेही आमदार, खासदार आणि प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना आम्ही भाऊबीजेची ओवाळणी करणार आहे आणि ओवाळणीसाठी आम्ही त्यांना सांगणार आहे की शासनापर्यंत तुम्ही पत्रव्यवहार करा, की आता तरी त्यांना जाग येऊ द्या की आम्हाला कायम सेवेत सामावून घ्या. आणि शासन स्तरावर खूपच कामाचा खोळंबा होत आहे, पण त्यांना दाखवायचा नाही आहे, त्यांना काहीच दाखवायचं नाही की आमच्यापासून यांना काम कमी होत आहे म्हणून. तरी आमची एकच मागणी आहे, कायम करा, कायम करा, कायम करा. ही न्याय मागत आहे आम्ही, भिकेसाठी बसलेलो नाही आहेत. जर आमची मागण्या पूर्ण होणार नाही आहे तोपर्यंत आम्ही इथेच असंच बसणार आहोत आणि आंदोलनात सहभागी आहोत. नमस्कार.
Vidarbha news bureau, Amravati.